नमस्कार, मी सुरेखा चनेकर आणि माझ्या shweta fashion designerमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊजची स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं त्याबद्दल सविस्तर माहितीसोबत दाखवणार आहे, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा. आणि व्हिडिओ जर नवीनच पाहत असला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतील. ह्या ब्लाऊजची कटिंगसुद्धा मी अपलोड केलेली आहे चॅनलवर, तुम्ही नाही बघितलं तर एखादा तुम्ही जाऊन तो कटिंगचा व्हिडिओ पहिला बघा, तरच स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला समजेल. चला तर मग इथं व्हिडिओला सुरुवात करते, मी स्टार्टिंग करते स्टिचिंगला. स्टेप बाय स्टेप पूर्ण खूप सोपा सोप्या पद्धतीने मी दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा. सर्वात अगोदर मी पायपिंगच्या ज्या पट्ट्या क्रॉसमध्ये कटिंग केले त्या मी जोडून घेते इथं व्यवस्थित. सव्वाच्या बाजू वर ठेवले, उलटी बाजू अशा पद्धतीने ठेवून घेते आणि इथं स्टिचिंग करून घेते. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने पट्ट्या जोडून घेते म्हणून, तर ह्याच पद्धतीने जोडून घ्यायचा असतो. तर इथं बघा अशा पद्धतीने सगळ्या पट्ट्या मी इथं जोडून घेते. तर इथं जोडून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता एका बाजूला मी अर्धा इंच फोल्ड करून इथं स्टिचिंग करून ठेवून घेते, म्हणजे पायपिंगचे पायपिंगसाठी कटिंग केलेला पट्ट्या इकडे तिकडे पडणार नाही, त्या अशा पद्धतीने जोडून व्यवस्थित तुम्ही ठेवून घेऊ शकता ब्लाऊज होईस तोपर्यंत. तर अशा पद्धतीने मी स्टार्टिंगला पायपिंगच्या पट्ट्या जोडून घेतलं. त्याच्यानंतर क्रॉस पट्टी क्रॉस पट्टी बघा मी समोरासमोर ठेवलेला आहे. अस्तर पण कशा पद्धतीने जोडायचं संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा, तरच सगळ्या गोष्टी लक्षात येते त्या. तर चला इथं मी समोरासमोर ठेवून घेतलं, त्याच्यावरती अस्तरचा कपडा टाकला आणि खालच्या बाजूनं मी इथं अर्धा इंच मार्जिन ठेवत इथं स्टिचिंग करून घेतलं दोन्ही पट्ट्या पण. त्याच्यानंतर अस्तरवर मी दाबटीप घेते. त्याच्यानंतर इथं मेन फॅब्रिकवर अशा पद्धतीने व्यवस्थित अस्तरचा कप खालचा कपडा वरच्या बाजूला दिस दिसायला नको हवे अशा पद्धतीने मी इथं दाब टीप मारून घेते. कशा पद्धतीने फिटिंग करायचं, कशा पद्धतीने फोर टक फोर फोरी टक्ष पण कशा पद्धतीने स्टिचिंग करायचं ते स्टेप बाय स्टेप खूप सावकाश पद्धतीमध्ये इथं दाखवलेलं आहे, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा. तर आता मी इथं बाहीला अस्तर जोडून घेते. तुम्ही बघू शकता तर एक अस्तर उचललं म्हणजे बाहीचं मेन फॅब्रिक.
तर अशा पद्धतीने मी इथं अस्तर वर ठेवून घेते. तर तुम्हाला अजूनही समजेसारखं व्हिडिओ हवे असलं तर तुम्ही नक्की मला कमेंट करू शकता. मी स्टेप बाय स्टेप बाहीलाच सपरेट कशा पद्धतीने मी अस्तर जोडते ते सपरेट व्हिडिओ बनवून अपलोड करीन माझ्या चॅनलवर, कारण खूप व्हिडिओ मोठा होईल, त्यामुळं इथं थोडं थोडंच मी अशा पद्धतीने दाखवत चालले. तरी एकदा एक दोन वेळा व्हिडिओ बघितलं तर समजेल. तर अशा पद्धतीने मी इथं दाबटीप घेऊन देऊन घेते. अस्तरचं कापड आतमध्ये टाकून आणि वरच्या बाजूला सुद्धा इथं अशा पद्धतीने स्टिचिंग करून घेते. इथं मी जोड कशा पद्धतीने दिलंय ते सुद्धा दाखवणार आहे. इथं बघा अशा पद्धतीने पट्ट्या काढलं मेन फॅब्रिकच्या आणि ह्याच्यावर ठेवून अशा पद्धतीने स्टिचिंग करून घेते आणि इथं पलटून दाबटीप घेते. तर खूप सोप्या पद्धतीने स्टिचिंग आहे माझी. सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात येते त्या पूर्णपणे व्हिडिओ बघा तरच कळेल. तर दुसरीकडं पण थोडंसं कापड घेतलं आणि इथं अटॅच करून घेतलं. त्याच पद्धतीने दुसरं प दुसऱ्या बाजूला सुद्धा मी अटॅच करून घेते. अशा पद्धतीने जर तुम्ही कमी जर कापड असलं तरीसुद्धा ब्लाऊज स्टिचिंग करताय जोड देऊन बाहीमध्ये खालच्या बाजूला इथं जोड दिलेला वर वरच्या बाजूला येत नाही, तर एकदम परफेक्ट इथं बाही बाहीला अस्तर जोडून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं दोन्ही पण मी एका बाजूला एकमेकावर टाकलं इथं अशा पद्धतीने. आणि इथं तुम्ही बघू शकता पुढचं बाजू एकसारखे आलेले आहे आपले अस्तर जोडून. त्याच्यानंतर आपण मागची बाजू घेऊ. आपल्याला इथं पायपिंग न करायचं असलं तर सवची बाजू वर ठेवून अस्तरचा कापड त्याच्यावर ठेवून गळ्याला स्टिच करून परतून घ्यायचं, पलटी मारून घ्यायचं असतोय. तर इथं मी पायपिंग करणार आहे, त्यामुळं अशा पद्धतीने ठेवलं अस्तर आतल्या बाजूनं आणि आतल्या बाजूनं पूर्ण मागच्या बाजूला स्टिचिंग करून घेतलं. त्याच्यानंतर इथं मी मागची टक्स धरून घेणार आहे. टक्स धरायची पण खूप सोपी पद्धत आहे माझी. कमरेचा चौथा भाग काढते आणि त्याचा सेंटर पॉईंट काढून इथं टक्स पकडून घेते मी दोन्ही बाजूला पण. <clears throat> कोणत्याही ब्लाऊजचं मापाचं असलं तरी अशा पद्धतीने जर तुम्ही टक्स पकडलं तर एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतो. तर तुम्हीसुद्धा नक्की घरी बसल्या व्हिडिओ ब बघून बघून कटिंग आणि स्टिचिंग करून घेऊ शकता. तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवर मिळतील. तर दोन्ही टक्स पकडलेले आहे मी. आता खालच्या बाजूला कमरेला पट्टी अटॅच करून घेते. त्यासाठी मी दीड ते दोन इंचाची रुंदीला पट्टी कट कटिंग करून घेतलं. त्याच्यानंतर अर्धा इंच फोल्ड करून स्टिचिंग करून घेतलं. नंतर मी लावून दिलं पट्टी. त्याच्यानंतर मी इथं दाब टीप घेते. स्टेप बाय स्टेप अस्तर जोडून अस्तरचा ब्लाऊज मी तुम्हाला पाऊण तासामध्ये स्टिचिंग करून दाखवलेला आहे. इथं मागची बाजूसुद्धा पूर्ण झालेली आहे. आता पुढच्या बाजूला अस्तर जोडायचं आहे आणि टक्स पकडून पुढची बाजूसुद्धा इथं रेडी करून करायची दाखवलेलं आहे. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ न स्किप करता बघा. टक्ससुद्धा कशा पद्धतीने घ्यायची ते सुद्धा मी कटिंगच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर एखादं तुम्ही कटिंगचा व्हिडिओ न बघितला असलं तर नक्की तुम्ही जाऊन आधी कटिंगचा व्हिडिओ बघा. हाच ब्लाऊजची कटिंग आहे. अडतीस साईजचा अडतीस छातीचा माप आहे, छत्तीस कमरेचा माप आहे. त्यानुसार मी शोल्डर आणि बघ मुंडा कितीवर टाकलेला आहे ती स्टेप बाय स्टेप कटिंगच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही नक्की पाहितलं पाहिला नसेल तर नक्की पहा. तर ही चारीची चारी टक्स किती अंतरावर घ्यायचं ते सुद्धा सविस्तर माहितीसोबत त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मी. तो व्हिडिओ नक्की बघा जाऊन. तर चला इथं अशा पद्धतीने दोन्ही बाजूला पण मी टक्स टाकून घेतला आणि इथं स्टिचिंग करून घेते. अशा पद्धतीने व्यवस्थित इथं मध्य पॉईंटला पकडून अशा पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायचा असतो आणि इथं दुमडून घेते मी ही टक्स अशा पद्धतीने. तर दुसऱ्या बाजूला पण सेम त्याच प्रकाराने मी इथं स्टिचिंग करून घेते. खूप सोप्या पद्धतीने संपूर्ण ब्लाऊज स्टिचिंग दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे बघा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा नक्की मला कमेंट करून कळवा.
इथं तुम्ही बघू शकता कप कशा पद्धतीने आलाय म्हणून. फोर टक्सचा ब्लाऊजसुद्धा कटोरी वनिक दिसतंय, तुम्ही बघू शकता इथं. खूप सुंदर असं परफेक्ट ब्लाऊज बसतो. माझी जर तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग शिकला तर तर एकदा नक्की ट्राय करून बघा. क्रॉसपट्टी बघा समोरासमोर ठेवला, असं अस्तर जोडून घेतलेलं आहे. अस्तरसुद्धा कशा पद्धतीने जोडायचं ते सुद्धा दाखवलेलं आहे. आता इथं मी पावणे तीन तीन इंच ह्या बाजूला घेतलं आणि फिटिंगच्या बाजूला सव्वा दोन घेतलं. दोन्ही बाजूला पण पॉईंट करून घेते आणि इथं थोडंसं एक्स्ट्रा असलेलं कटिंग करून घेतलं. आता इथं बघा अशा पद्धतीने ठेवलं आणि इथं पलटून घेतलं. अस्तरचं वर वरच्या बाजूला काढून दिलं आणि इथं कशा पद्धतीने आकार आहे त्याच प्रकाराने मी इथं क्रॉसपट्टी अटॅच करून घेते. खूप फिनिशिंग सरकट क्रॉसपट्टीसुद्धा अटॅच होते इथं. ही ह्याच्यावर टाकला आणि ह्याला इथं स्टिचिंग करून घेते. खूप सोपी पद्धत आहे, म्हणजे नक्की ट्राय करा तुम्ही, अवघड असं काहीच नाही ह्याच्यामध्ये. तर इथं दोन्ही पट्ट्या पण अटॅच झालेल्या आहे. आता मी वरून दुमडीत आले इथं तुम्ही बघू शकता आणि इथं सेंटरमध्ये ठेवलं आणि अशा पद्धतीने अस्तरच्या क्रॉसपट्टी घेऊन इथं स्टिच करून घेते. दिसायला पण छान दिसतो आणि धागं विगं काहीच निघत नाही ती आणि फिनिशिंग दिसतं. तुम्ही अशा पद्धतीने जर क्रॉसपट्टी लावून नक्की बघा, नाही माहिती असलं तर. आणि कोणत्याही प्रकाराला प्रकाराची म्हणजे कोणत्याही साईजाची तुम्हाला ब्लाऊज कटिंग आणि वेगळे वेगळे पद्धतीची पाहिजे असले तर नक्की तुम्ही कमेंट करू शकता. तुमच्या कमेंट अनुसारानेच मी व्हिडिओ बनवीन आणि माझ्या चॅनलवर चॅनलवर अपलोड करीन. तर चला इथं समोरची बाजू तुम्ही बघू शकता क्रॉसपट्टी जोडून झालेली आहे. आता हुक पट्टी आणि बटन पट्टी जोडणार आहे आम्ही. बटन पट्टीला मी अस्तर जोडून घेते इथं तुम्ही बघू शकता. अस्तर जोडून घेऊन फोल्ड करून अशा पद्धतीने एक स्टिचिंग करून घेते. आणि कोणत्या बाजूला काजू पट्टी आणि कोणत्या बाजूला बटन पट्टी ते मी बघून घ्यायचं असतोय मापाच्या ब्लाऊजवर, किंवा अंगावर अंगावरचा माप घेतलेला असला तरी तुम्ही विचारून घेऊ शकता कस्टमरला कोणी कुठल्या बाजूला बटन्स पाहिजे म्हणून. तर इथं काजूपट्टी केलं, त्याचे लावलं सरळ बाजू ठेवून तुम्ही बघू शकता. त्याच्यावर दाब टीप घेत दिलं. आता पलटून पूर्णपणे आतल्या बाजूने पलटून इथं कडाने मी इथं स्टिच करून घेते पट्टीच्या.
खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटते ते सुद्धा नक्की मला कमेंट करून कळवा. तर ही पट्टी बघा, बटन इथे बटन लावायची पट्टी आहे. तर उलटी बाजू ठेवलंय, उलटी बाजू ठेवून इथं अर्धा इंच स्टिचिंग मार्जिन ठेवत अशा पद्धतीने लावून घेतलं, मी अटॅच करून घेतलं. आता पलटून घेते आणि जी आपली शिलाई आधीची आहे ना त्या शिलाईवरती मी पलटून घेऊन इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ठेवलं आणि इथं स्टिच करून घेते वरपर्यंत. पुरती पट्टी दुमडायची नाही, नुसतं ती स्टिचिंग कुठवर आहे तिथवरच आपल्याला स्टिचिंग करायचं असतं. वर खाली असल्यावर इथं चेकिंग करून घ्या, दोन्ही पट्ट्यासुद्धा एकमेकावर ठेवून. इथं तुम्ही बघू शकता गळ्याचा आकार जर नाही आला तर गोल तुम्ही इथं गोल बनवून घेऊ शकता. माझा आकार परफेक्ट आलेला आहे, मागचं पण आणि पुढचं पण, त्यामुळं मी इथं आता डायरेक्ट शोल्डर अटॅच करते. अशा पद्धतीने शोल्डर अटॅच करून घेते, इथं डबल स्टिच करून घेते. त्याच्यानंतर मी ओव्हरलॉक बनवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता बाही जोडायचा आहे, त्याच्या अगोदर मी पायपिंग करून घेते. पायपिंगसुद्धा तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. स्टेप बाय स्टेप खूप सावकाश पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊजला अस्तर कशा पद्धतीने जोडायचं आणि स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं पूर्णपणे संपूर्ण माहितीमध्ये इथं सांगितलेलं आहे, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे बघा. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायचा मात्र विसरू नका. तर इथं तुम्ही बघू शकता पायपिंग झालेलं आहे. अजूनही डिटेलमध्ये मी पायपिंगचा सेपरेट व्हिडिओ बनेन, ह्याच्यामध्ये खूप मोठा होईल, त्यामुळं मी इथं स्किप केलेला आहे व्हिडिओ. आता इथं पायपिंग बघू शकता किती चांगला आलेला आहे म्हणून तुम्ही बघू शकता इथं. तर अशा पद्धतीने मी पायपिंग करून घेऊन इथं चेक करून घेते. बघू शकता बाही जोडायच्या अगोदर फिटिंगचं, आणि इथं एक्स्ट्रा मार्जिन आहे ती कटिंग करून घेते मी दोन्ही बाजूला पण अशा पद्धतीने. इथं हे बघितलं नाही तर मुंड्यातली शिलाई वर खाली होऊ शकते, त्यामुळे इथं आपल्याला फिनिशिंग ठेवायची आहे ब्लाऊजमध्ये. आपण कितीही दिवसातनं ब्लाऊज शिवू दे पण फिनिशिंगमध्ये द्यायचं शिवून. तर इथं बाहीलासुद्धा इथं चेकिंग करून घेते मी. दीड इंच सरळच पाहिजे दोन्ही बाजूला, पण अशा पद्धतीने चेकिंग केलं आणि इथं मध्यभागासनं नॉच देऊन घेतलं. त्याच्यानंतर मी बाहीची उंची टाकते साडेआठवर आणि शोल्डरच्या पॉईंटवर मी इथून मध शोल्डरचं पॉईंट काढलं पावणे तीन.
तर त्यांना पट्टी पावणे तीनचीच आहे शोल्डरची, त्यामुळं मी पावणे तीनच ठेवलं इथं. ज्या ज्या कस्टमरच्या आवडीप्रमाणे इथं ब्लाऊज स्टिचिंग करून द्यावं लागतं आपल्याला. तर मध्यभागासनं मी शोल्ड बाही अटॅच करून घेते. त्याच प्रकाराने मी सम दुसऱ्या बाजूची पण इथं अटॅच करून घेणार आहे बाही. त्याच्यानंतर फिटिंग पण कशा पद्धतीने करायचं ते सुद्धा दाखवलेलं आहे, त्यामुळं व्हिडिओ स्किप क नका करून पूर्णपणे व्हिडिओ बघा, तरच सगळ्या गोष्टी लक्षात येतात त्या. आता इथं स्टिच झालेलं आहे, डबल स्टिच करून घेते इथं. आता इथं बाही अटॅच झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच प्रमाणाने मी दुसरीसुद्धा अटॅच करून घेते. ही बाहीसुद्धा इथं अटॅच करून घेते. आता इथे दोन्ही बाजूची पण बाही अटॅच करून झालेले आहे. आता आपल्याला फिटिंग मार्क करायचा आहे. तर छत्तीस इंच कमरेचा भाग आहे, तर त्याच्यामध्ये मी सोळा इंच छत्तीसचा दुसरा भाग मागच्या बाजूला घेतलं आणि त्याच्यात दुसरा भाग पुढच्या बाजूला घेतलं आणि इथं साडेनऊ छातीचा माप आणि दंडघेर आपलं किती असतं तेवढं व्यवस्थित इथं आपल्याला मार्किंग करून घ्यायचा असतो. अशा पद्धतीने दंडघेर साडेपाच आणि साडेनऊ छातीचं माप अशा प्रकाराने इथं स्केलनं तुम्ही, मला स्केलनं रेष आखायची गरज नाही, पण तुम्ही तुम्हाला इथं दिसायला पाहिजे किती सरळ फिटिंगची लाईन आलेली आहे बघा म्हणून, त्यामुळं मी इथं आखून घेतलेलं आहे. आणि त्या आता जी मी स्केलनं आखून घेतलेलं आहे फिटिंग लाईन, त्या लाईनवरनं मी इथं टिप टाकणार आहे. खूप सुंदर बसेल अशा पद प्रमाणाने जर तुम्ही कटिंग स्टिचिंग करून नक्की बघा. घरच्या घरी बसून तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग शिकू शकता व्हिडिओ बघून. तर त्या त्यालाच एक दाबाचा अंतर ठेवून मी दुसरी टीप पण इथं मारून घेते. त्याच्यानंतर अजून एक, अशा प्रकाराने मी चार टिपा मारून घेते, कारण इथं कमी जास्ती आपल्याला करून घेऊ घ्यावं घ्यावं लागतं. तर चौथी टीप पण मारून घेते मी इथं.
आता अशाच प्रमाणाने दुसरीकडं पण फिटिंग करणार आहे मी. दुसरी लाईन पण इथं तुम्ही बघू शकता, ही सुद्धा लाईन आखून घेते आणि इथं मी कटिंग करून घेते. इथं सॉरी मी कटिंग करून घेते म्हटलं, पण इथं टीप मारून घेते म्हण म्हणायचं. आता इथं दोन्ही बाजूची पण फिटिंग झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथं किती परफेक्ट फिटिंगची लाईन आलेली आहे इथं म्हणून. तर अशा प्रमाणाने जर तुम्ही माझी प्रमाणाने जर कटिंग केला अस केला तर एवढंच परफेक्ट तुम्हाला स्टिचिंग पण शिकायला भेटतंय. तर हा झाला इथं पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग. तुम्ही अडतीस साईजचं ब्लाऊज असला तर तुम्ही माझी हा ब्लाऊजची कटिंग आणि कटिंग बघून तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. हा स्टिचिंगचा व्हिडिओ पाहून बघून तुम्ही स्टिचिंग करून घेऊ शकता. किती परफेक्ट आले ब्लाऊज तुम्ही बघू शकता इथं. अशाच प्रमाणाने व्हिडिओ बघत बघत तुम्ही घरच्या घरी बसून ब्लाऊज स्टिचिंग करून घेऊ शकता. तर इथं पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग झालेली आहे. कसा वाटला ब्लाऊज ते पण नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर अशा प्रमाणाने ब्लाऊजची इथं स्टिचिंग पूर्णपणे दाखवलेलं आहे. तर चला अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये लगेच भेटू. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.